अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघ जो आदिवासी राखीव मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून मी भारत आदिवासी पार्टीतर्फे पद्माकर वळवी उमेदवारी करीत आहे. मी मतदारांना या ठिकाणी भेटण्यासाठी प्रचारामध्ये सहभागी झालो आहे. प्रत्यक्ष लोकांपर्यंत जातो आहे, गावोगाव फिरतो आहे, होम व्हिजिट आहे, घर गृहभेटी घेतो आहे, कार्यकर्त्यांना भेटतो आहे. निश्चितपणे चांगला प्रतिसाद मिळतो आहे. अक्कलकुवा धडगावचा जर विचार केला असता याच्यामध्ये आदिवासी बहुल प्रदेश आहे, शहरं फार कमी आहेत, ग्रामीण आणि दुर्गम भागच या ठिकाणी जास्त आहे. त्या ठिकाणी रस्त्यांच्या या ठिक रस्त्यांचे मुख्य सम समस्या, दळणवळणची सुविधा नाहीत, ही फार मुख्य मोठी समस्या आहे. सोबतच त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई आहे, दुष्काळग्रस्त वाता वातावरण त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये लोकांच्या मोठ्या प्रमाणावर संबंधित जे काही विद्यमान आमदार त्यांच्याविषयी नाराजी आहे आणि म्हणून लोकांना परिवर्तन पाहिजे आहे. पिण्याच्या पाण्याची सोय करणं, रस्त्याची सुविधा करणं, त्या ठिकाणी विद्युतची विजेची सोय कर सुविधा करणं, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगलं शैक्षणिक व्यवस्था सरकारची आहे, पण कुठेतरी त्याच्यामध्ये एक सिस्टीम नाही आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थापन बिघडलेलं आहे असं मला वाटतं आणि ते सुधारायचं असेल. आरोग्य सुविधा आहेत, आरोग्याची बिल्डिंग मोठ्या मोठ्या करोडो रुपयाच्या उभ्या आहेत, पण त्या ठिकाणी लोकांना समाधानकारक असं आरोग्य सुविधा मिळत नाही. त्याच्यामध्ये यंत्रणेचा दोष आहे, सरकारच्या या ठिकाणची व्यवस्थापनचा दोष आहे. निश्चितपणे एक मी एक होतकरू आणि एक अनुभवी नेता असल्यामुळे आदिवासीमधला कार्यकर्ता आहे, संघटक आहे, आंदोलक आहे, या माध्यमातून भारत आदिवासी पार्टीने मला उमेदवारी दिली आहे. मला निश्चितपणे असं वाटतं आहे की अक्कलकुवा धडगावातल्या मतदारांनी नंदुरबार जिल्ह्यातले जे काही कार्यकर्ते किंवा माझे मित्रपरिवार आहे सर्वांना मी आवाहन करेल की मी आपली भेट घेण्याचा प्रयत्न करत आहे, पण याच्यामध्ये कोणाची भेटी वेळेवर होऊ शकल्या नाही, संपर्क झाला नाही तर आपण माफ करावं. परंतु भारत आदिवासी पार्टी आणि पद्माकर वळवी म्हणून माझे जे चिन्ह आहे हॉकीचा दांडा, हॉकी स्टिक आणि चेंडू, तीन नंबरवर बटन आहे पद्माकर वळवी, माझा फोटोसुद्धा त्याच्यावर राहणार आहे. तर जास्तीत जास्त सर्व कार्यकर्त्यांना, युवांना आवाहन करेल की आपण सर्व प्रचाराला लागा, सहभागी व्हा. आणि मी स्वतः आपण जो भेटतो आहे, आपल्याशी जे बोलतो आहे, आपल्याशी जे संवाद साधतो आहे, या माध्यमातून जे प्रश्न पुढे येत आहेत त्याला निश्चित मी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. सरकार दरबारी आपल्याशी भांडेल, सर आपल्यासाठी भांडेल आणि सरकारचे जर सरकारने या भागासाठी काही अन्यायकारक काही निर्णय घेतले किंवा आदिवासींच्या बाबतीमध्ये काही वेगळे काही निर्णय घेतले किंवा या भागातल्या विक विकासावर काही ठिकाणी अडचण आणणारे काही निर्णय घेतले तर निश्चितपणे सरकार सुद्धा न्यायालयीन किंवा आंदोलनात्मक पावित्र्यातून सनदशीर मार्गाने मी लढायला तयार आहे. निश्चितपणे भारत आदिवासी पार्टी जल जंगल जमीनचं संरक्षण आणि संवर्धन हा विषय घेऊन या ठिकाणी संघटनात्मक किंवा एक आदिवासींची चळवळच राबवत आहेत, तर त्या अनुषंगाने आदिवासी संस्कृतीचं संवर्धन होणे, आदिवासींचे विचार जे आज सर्वांना मान्य आहेत. आदिवासी पार्टी आहे म्हणजे काय आदिवासींसाठी अशातला काही भाग नाही. आदिवासी पार्टी म्हणजे आदिवासी नेत्यांनी एकत्र येऊन, आदिवासी कार्यकर्त्यांनी स एकत्र येऊन पुढे गेलेली पार्टी आहे. तर या भागातले आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, सर्वांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू. कारण ऑलरेडी आमच्या राजस्थानमध्ये आमदार खासदार आहेत, तिथे इतर समाज मतदान करतोच आहे ना. म्हणून मी सर्वांना आवाहन करेल, कोणतेही मतभेद न मानता आपण भारत आदिवासी पार्टीला मतदान करा. हॉकी हॉकी स्टिक आणि चेंडू माझी निशाणी आहे, त्याला मतदान करा आणि प्रचंड मतांनी निवडून द्या असे मी जाहीर आवाहन करतो.